रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
कार्यकर्त्यांच्या अलोट गर्दीत आमदार सुहास बाबर यांचा प्रचंड उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आलाय. आमदार बाबर यांनी केलेल्या आवाहनानुसार पूरग्रस्तांना देण्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला मोठा निधी जमा झाला असून शोभा ग्रामीण महोत्सवाला प्रचंड प्रतिसाद मिळालाय. युवक नेते अमोल बाबर यांच्या संकल्पनेतून उभारलेल्या महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनास व विक्रीस गेल्या 3 दिवसात प्रचंड गर्दी झाली असून लाखोंची उलाढाल झाली. राज्य आणि राज्यातील विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आमदार सुहास बाबर यांचे अभिष्टचिंतन केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, उद्योगमंत्री उदय सामंत, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री बाळासाहेब पाटील, आमदार अतुल भोसले, आमदार रोहित RR Patil, सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील, माजी मंत्री जयंत पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, भाजप नेत्या जयश्रीताई पाटील, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, आमदार सत्यजित देशमुख, आमदार अरुण लाड, आमदार अभिजित पाटील आदींनी दूरध्वनीवरून आमदार बाबर यांना शुभेच्छा दिलेत. तर समक्ष भेटून SANGLI जिल्हा बँकेचे संचालक तानाजी पाटील, संचालक महेंद्र आप्पा लाड, स्वामी शिक्षण संस्थेचे अभयकुमार साळुंखे, पैलवान चंद्रहार पाटील, चंदूभाऊ भोसले, अनिल म बाबर, अमोल मोरे, बाळासाहेब होनराव, मुन्ना तांबोळी, प्रदीप माने, संजय यमगर, बाळासू मोटे, बंडूशेठ कातोरे, राजेश नांगरे, दत्तात्रय पंच पाटील, अरविंद चव्हाण, दत्तात्रय पाटील, सुहास नाना शिंदे, राजाभाऊ शिंदे, गणपतराव भोसले, बाळूबाबा शिंदे, लालाबापू पाटील, हनुमंत तात्या निकम, सुनीलदादा पाटील, लक्ष्मण तात्या, संजय मोहिते, महेश घोरपडे, मारुती पवार, संजय बापू विभूते, बाळासाहेब जाधव, धनाजी पाटील, कृष्णातान्ना गायकवाड, संजय भिंगारदेवे, अमर शितोळे, उत्तम बापू, विनोद गुळवणी, तात्या कोरे, धर्मेश पाटील, विलास बापू पाटील, मोहन अण्णा पाटील, प्रताप नाना पाटील, अरुण खरमाटे, मोहन वनखंडे, आनंदराव पवार जिल्हा प्रमुख, प्रदीप पाटील तालुका प्रमुख, मोहन नाना पाटील यांनी आमदार सुहास बाबर यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, 7 Star News.